पेण बस स्थानकाजवळील असणाऱ्या तीन चाकी रिक्षा स्थानकाचं आज रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे मालक राजू पिचिका आणि पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उद्घाटन पार पडलं. गेली अनेक वर्ष या रिक्षा स्थानकाच्या जागेची दुरवस्था झाली होती आणि हे रिक्षा स्थानक खड्ड्यात गेल्यानं पावसाळ्यातील पाण्याचा निचरा होत नव्हता. त्यामुळे रिक्षा चालकांसह प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. मात्र पेण बस स्थानकाचं काँक्रिटीकरणाचं काम रामेश्वर कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून सुरू असताना रिक्षा चालकांनी आमच्या रिक्षा स्टँडमध्ये देखील काँक्रिटीकरण करून देण्याची मागणी केल्यानंतर राजू पिचिका यांनी त्वरित त्यांची मागणी मान्य करून मोफत काँक्रिटीकरण करून दिलंय. त्या काँक्रिटीकरणाचं उद्घाटन आज राजू पिचिका आणि पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रिक्षाचालक मालक संघटनेचे संघटक अजय पाटील, अध्यक्ष संतोष पाटील, उपाध्यक्ष योगेश म्हात्रे, कार्याध्यक्ष मोरेश्वर पाटील, खजिनदार शिवदास पाटील, सेक्रेटरी अनिल ठाकूर, सहसेक्रेटरी विलास कांबळे, सल्लागार महेश पोरे, पांडुरंग पाटील, सुनील साळुंखे यांसह सर्व रिक्षा चालक आणि मालक उपस्थित होते. यावेळी उपस्थित रिक्षा चालकांनी राजू पिचिका यांनी तत्परता दाखवून स्वतःच्या खर्चानं काँक्रिटीकरण करून दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले.
जो अनावरण सोहळा आहे तो सोहळा होत असताना त्या ठिकाणी गाड्या टाकायच्या आहेत, उद्घाटन होत आहे.
गेले 50 वर्ष, 60 वर्ष हा स्टँड आहे इथे, पण गेल्या या 20 वर्षामध्ये 2 फूट खड्डा पडला होता. म्हणजे गाड्या खाली आणि रोडवरती असायचा. जो वेळोवेळी प्रत्येक नगरपालिकेला आम्ही अर्ज केलेले आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडचा गटर होता, त्या गटरामध्ये गाड्या गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर रिक्षावाल्यांची गाड्या गेलेल्या आहेत. त्यानंतर रिक्षावाल्यांचे तिथे हातपाय मोडलेले आहेत, तरी कोणी लक्ष दिलं नाही, फक्त रिक्षावाले. आणि त्यासाठी ह्या वर्षी राजू शेठनी, म्हणजे जे कंस्ट्रक्शन राजू शेठ पिचिका यांनी आम्हाला बिना मूल्य हे 2 फुटाचा, तर त्याला त्याच्यामध्ये 7, मला वाटते 7 8 ते आपले हे तुमचे ते मिक्सर ह्यात टाकलेले आहेत आणि त्यांचे आम्ही फार आभार मानतो. आम्हाला कुठलाही पक्ष नाही आहे, सगळे पक्षाची लोक ते रिक्षात बसतात, त्याच्यामुळे आम्हाला कुठला पक्ष इथे नाही आहे. लक्षात ठेवा, रिक्षावाले आमचा एकमेव रिक्षावाला आहे आणि रिक्षावाल्याकडे कोणी लक्ष देत नाही. फक्त आमचे अर्ज गेले का ते जातात आणि ते डब्यात राहतात, कोणी लक्ष देत नाही. आम्ही आज करतो, उद्या करतो, पण राजू शेठला आम्ही नुसतं असं बोललो, स्वतःहून ते आले आणि सांगितलं, आजा मी तुमच्या रिक्षा स्टँडचा अख्खा खड्डा बुजून टाकतो. आम्हाला अजब वाटला, बोले एवढा मोठा मोठा कसा बुजेल, आणि ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. त्यामुळं आम्ही सगळे त्यांचे आभार मानतो. आणि तसे पोलीस निरीक्षक साहेब हे पण आमच्या इथे उपस्थित राहिले, कांबळे साहेब, त्यांचे पण मी आभार मानतो. आणि सर्व पत्रकारांचे, बागुल साहेब यांचे पण आभार मानतो. तसेच सर्व पत्रकारांचे पोलीस निरीक्षक त्यांचे पण आभार आणि पोलिसांचे पण आभार मानतो. एवढं बोलून माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.